IVF तंत्रज्ञानामध्ये काय करतात की पेशंटचं स्त्रीबीज आणि पतीचे शुक्रजंतू हे एकत्रित करून गर्भप्रयोगशाळेत तयार करतात. हल्ली 5 दिवसाचा गर्भ आपण तो तयार करतो, त्याला म्हणतात ब्लास्टोसिस्ट, आणि मग तो गर्भ आपण गर्भाशयात ट्रान्सफर करून त्याचं रोपण करून pregnancy साध्य करतो. आता प्रश्न असा आहे की काही वेळेला ते गर्भ ट्रान्सफर केल्यानंतर इतर नैसर्गिक पेशंटप्रमाणेच, नैसर्गिक गर्भधारणेप्रमाणेच काही वेळेला बाळांच्यामध्ये काही क्रोमोसोमल डिसीज किंवा काही आजार निर्माण होऊ शकतात किंवा काही वेळेला काही घराण्यांमध्ये काही जेनेटिक आजार असतात, त्याला म्हणतात सिंगल जीन डिसऑर्डर. म्हणजे उदाहरणार्थ मस्क्युलर डिस्ट्रोफी किंवा हिमोफिलिया अशा प्रकारचे जे आजार असतात ते एका जीनमुळं त्या घराण्यात येत असतात. तर त्या जोडप्यानं काळजी काय असते की हा गर्भ आपण ट्रान्सफर केला IVFमध्ये तर त्या बाळाला उद्या तेच घराण्यातला आजार आला तर काय करायचं किंवा त्याच्यामध्ये काय दोष येईल का. तर त्याच्यासाठी ही गर्भ ट्रान्सफर करण्यापूर्वी, गर्भाचं रोपण करण्यापूर्वी त्या गर्भाची परीक्षा तपासणी केली जाते, त्याला म्हणतात प्री इम्प्लांटेशन जेनेटिक डायग्नोसिस.